एक नाना फडणवीस एका घाशीरामला वापरतो, वापरून फेकून देतो. ही उदाहरणं अनेक ठिकाणी आहेत.
अनेक ठिकाणी आहेत आपल्याकडे.
इतर भाषेतलं साहित्य अनुवादित मराठीत वाचतो, मराठीतला किती अनुवाद बाहेर जातो.
हम्म.
तुझ्या शोमध्ये जबाबदारीने म्हणतो, मला आयुष्यात जेव्हा राजकारणात पडायची इच्छा झाली तेव्हा सर्वप्रथम मी आर पी आय मध्ये एका नेत्याला भेटलो होतो. माझ्या पुढच्या गाडीत दिघे साहेब होते आणि तेव्हा तो ऍक्सिडेंट झाला वंदनाच्या इथे, आणि आम्ही जस्ट राईट टर्न मारून गडकरीला गेलो होतो.
हो.
राजसाहेबांना मी नंतर सांगितलं, साहेब आयुष्यभर तुमचंच ग्लॅमर खाल्लं मी, माझ्या नशिबात तुमचेच उपकार आहेत. तुम्ही पुस्तक काढून बघा बाकीच्या बोर्डाचं, पहिली ते दहावी मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांवरती तुम्हाला मुंबई महाराष्ट्रात एक पॅरेग्राफ शिकवणार.
सीबीएसई आणि बाकी बोर्डाच्या.
काढून बघा पुस्तकं. रेकॉर्ड प्लेअर ऐकायचो, मग कॅसेट्स आल्या, सीडी आल्या, आयपॉड आलं. तंत्रज्ञान बदलतंय की नाही?
बदललं ना.
शिक्षण का नाही बदलणार? म्हणजे जे काही आयुष्यात शिकायला नाही पाहिजे ते सगळं तिथेच शिकलो. <laughs> अमोलला ईडी किंवा सीबीआय मध्ये खूप चान्स आहे.
<laughs> नको नको.